शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांना तुम्ही पाहू शकता हे आपला बांध आहे. हे इकून बांध आलेला आहे आणि हे बांध आहे का, हे बांध म्हणजे खूप जुना, तिसऱ्या आता तिसरी पिढी सुरू आहे. तर मागं तीन पिढ्या गेलं का तर हे रस्ता आहे, जुना गाडी रस्ता इकडे गावाला जाण्यासाठी. पण काय झालेलं आहे माहिती आहे का, ह्या बांधावर कुठंच नाही. आणि इथं आता पुढं आल्या तुम्हाला मी दाखवतो. इथं केकत आहे बघा. आमच्या इकडं ह्या झाडाला केकत म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात एक कमेंट करून सांगा. तर ही केकत आहे. तर ही केकतीचं आता आता आमच्या लक्षात येईल की केकत कशामुळं असन. म्हणजे ही केकत आहे का, हे आपल्या आजोबानं लावलेली केकत आहे. तर कुठंच नाही, मग इथं कसं काय असन? त्याचं कारण थोडा विचार केल्याच्या नंतर आपल्या लक्षात आलं आहे कशामुळं लावली असन बाबा. तर काय माहिती का, ह्या रोडच्या इकडे ही जमीन आहे का, ही जमीन वरी आणि इकडे ही जमीन आहे का, ही अशी खाली, म्हणजे जमीन ही खड्ड्यात आहे. बरं खड्ड्यात का असा आहे ना, ओली तिली खड्डा नाही न्यू, ह्यो कमी जास्त खड्डा आठ ते दहा फुटाचा आहे. आणि मग काय होत होतं बघा, म्हणजे आमच्या देखत बी झालेलं आहे. काय होत होतं, हे इकडं पाणी, हे इकडची जमीन आहे का, इकडं तीन एकर आहे, ही वर वरची बाजू, ह्या तीन एकरचं सर्व पाणी ह्या इथं यायचं. आणि इथं आल्याच्या नंतर इथं फुटायचं. मग इथून फुटलं की एवढं फुटत होतं की त्या खड्ड्यामध्ये उतरलं का ते एक गाडी बैल बसन नाही तर अख्खा माणसाच्या डोक्या इतकं खाली जाईन, एवढं वळण इथं फुटायचं आणि वाहून जायचं. मग त्याच्यामुळं काय केलं तर आमच्या आजोबांनी, ते आता थोडी नामशेष झाली बघा, पहिले इतकी नाही. ते लिंबाचं झाड आहे का, त्या लिंबाच्या झाडापासून सगळ्या बांधानी केकत होती ही. तर पार हे बघा, हे हे बोरीचं झाड, हे पुढचं हे लिंबाचं, हे बोरीचं, आणि त्याच्या पुढं इतकी केकत होती. आणि ह्या केकतीचा एक विशेष आहे बघा, हे बघा हे त्यांनी लावलेली. आता शेजारी पाजारी सांगत आहेत, हे असे रोप आहेत का, जेव्हा आपलीकडे झड वांबळ चालू होती का तेव्हा हे रोपं काय करायचे, हे नेऊन लावायचे. मग एकदा हे रोपं आले हे असे झाडं होते, इतकं मजबूत झाडं हे बांधवांनो बरं का, असं भिताडासारखंच उपटत नाही काय नाही, आणि ह्याला पाण्याची गरज नाही. शंभर टक्के हे हे जे पिकं आहे का हे कोरडवाहू, एकदा आलं ना असं एकदा लिपून घेतलं की मग विचारूच नका, मग ते पाणी फुटत नाही आणि काहीच नाही. आणि सगळ्यात मोठी पुन्हा दुसरी गोष्ट, इकून इकडं माणसाला जाता येत नाही आणि जनावराला जाता येत नाही, एवढं ह्याचं पॅक असं हे होतं आहे कुंपण कुंपण. तर बांधवांनो हे पक्षी एकदा एकदा लावायचं काम आहे, पुन्हा हे जळत नाही काय नाही काय नाही.
ते चलत असताना माझ्या लक्षात आलं की ही आपली माहिती बांधवापर्यंत गेली पाहिजे. तर मध्यंतरी काय केलं बघा, इथून रोडमध्ये जास्त झालं, मग जे सी पीने ट्रॅक्टरनं काढले. आता हे कडी कडीने आहे बघा. आता इथं तुम्ही पाहू शकता, तर बघा इथं किती त्याच्यावर गवत झालं, गवत जळालंय, पण किती दाट आहे हे. मग इतकं दाट म्हणल्यावर त्याचा खाली हे किती दाट असेल, हां जारवा मुळ्या आणि झालं. याच्यात कोणी घुसत नाही आणि काहीच नाही. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता. तर तर बांधवांनो, हे जर वळणाला लावलं तर ठीक, वळणासाठी चांगलंच आहे. पण एखाद्या समजा शेतकऱ्याची जमीन काय असते माहिती का, असा नाला गेलेला असतोय आणि नाल्याच्या कडीनं वाट असते खाली गाडी वाट, आणि वरची जी बाजू आहे का, वरची बाजू वळणाची असती. म्हणजे एक तर पाणी फुटण्याचं भेव, तिकून पुन्हा डुकरं येण्याचं भेव, अगर दुसरा काही ताप समजा माणसाचा म्हणा, जनावराचा म्हणा, कशाचा म्हणा, तर तशा ठिकाणी हे लावायला एकच नंबर. एक तर वळणाच्या ठिकाणी, दुसरं संरक्षण म्हणून बांधाला, आणि चौथं म्हणजे असं कुठं खसत असलं समजा एखाद्या वड्याच्या कडीनं विहीर असती काय असती, <coughs> तशा ठिकाणी <coughs> जर हे लावलं का एकच नंबर ह्याच्या कुंपण होतं आहे बरं का. कुंपण बिन समजा वळण फुटून म्हणून बी. तर ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर बांधवांनो, माहिती जर आवडली तरच शेअर करा आणि माहिती कसं काय वाटली कमेंट बी करा. लवकरच आपण असं काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.